नमस्कार सर्वांना. आणि या ठिकाणी अनगोळ गावामध्ये व आपल्या बेळगावमध्ये या कर कर्नाटकातील सर्वात मोठी बैलगाडी शर्यत या ठिकाणी पार पडणार आहे. आणि तुम्ही पाहिला तर ही जी बैलगाडी शर्यत आहे त्याचे पारितोषिक पाहिला तर लहान गटासाठी प्रथम पारितोषिक एक लाखापासून सुरू आहे आणि त्या लहान गटासाठी एकूण पंचवीस पारितोषिक आहेत. तसंच मोठ्या गटासाठी प्रथम पारितोषिक आहे ते दोन लाखाचं आहे आणि ती सुद्धा त्या मोठ्या गटामध्ये त-, तब्बल पंचवीस बक्षीस आहेत. आणि तसंच ही एवढी मोठी शर्यत बेळगावचा हिंद केसरी दोन हजार पंचवीस या नावाने ही शर्यत पार पडणार आहे. आणि या शर्यतीचं मागचं हे, हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी तुम्ही पाहिला तर खूप मोठ्या संख्येने विविध राज्यातील कु-, या ठिकाणी जे शर्यत प्रेमी आहेत, आमचे शेतकरी बांधव आहेत, ते या ठिकाणी आले होते आणि त्यांनी खूप कौतुक केलं होतं की एवढी मोठी शर्यत आमच्या बेळगावमध्ये होत आहे आणि त्यासाठी या इतर राज्यातून या ठिकाणी शर्यतप्रेमी येत आहेत. त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांनी आणि शर्यतप्रेमींनी समाधान व्यक्त केलं होतं, कारण की एवढी मोठी शर्यत पाहण्यासाठी, असं सर्व सुविधा पाहण्यासाठी सर्वांना सांगली, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी जावं लागत होतं. परंतु श्रीराम सेना हिंदुस्तान संघटनेच्या माध्यमातून आम्ही यावर्षी सुद्धा मागच्या वर्षीप्रमाणेच सर्वात मोठी ही शर्यत बेळगावचा हिंद केसरी दोन हजार पंचवीस या नावानं ही शर्यत ठेवलेली आहे. आणि मोठ्या संख्येनं आता बैलजोडी मालक आहेत जे कराड, सातारा, बेळगाव, इकडं धारवाड, हुबळी, दावणगिरी या भागातून सर्व आम्हाला जे बैलजोडी जे मालक आहेत ते या ठिकाणी संपर्क साधत आहेत. या शर्यतीसाठी ते आपलं नाव रजिस्टर करत आहेत. अजूनही या तुमच्या माध्यमातून या ठिकाणी अजून जर कोणी या शर्यतीसाठी आपली बैलजोडीचं नाव नोंदणी करायचं असल्यास तुम्ही करू शकता. ही शर्यत उद्या गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सकाळपासून सुरू होईल, सकाळी आठ वाजल्यापासून. तसंच ही शर्यतीचा अंतिम दिवस म्हणजे रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस, वीस हे चार दिवस ही शर्यत या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. तरी या शर्यतीचा सर्व आमच्या शेतकरी बांधवांनी, शर्यत प्रेमींनी व सर्व बैलजोडी मालकांना विनंती आहे की या ठिकाणी या शर्यतीमध्ये भाग घेऊन या शर्यतीला यशस्वी करायचं आहे, कारण की ही सर्वात मोठी या कर्नाटकातील व आमच्या या महाराष्ट्रातील या जवळपास सर्वात मोठी ही शर्यत मानली जात आहे. त्यामुळे सर्व शर्यतप्रेमी तसंच सर्व बैलजोडी मालक सुद्धा खूप उत्साहात आहेत की एवढी मोठी शर्यत या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं म्हणा मी तुमच्या माध्यमातून एक विनंती करतो की मोठ्या संख्येनं सहभागी व्हा व सर्वांनी या ठिकाणी या शर्यतीचा आनंद घ्यायचा आहे. कारण की जय जवान आणि जय किसान म्हटलं जातं, त्या सर्व जवानांसाठी ही शर्यत या ठिकाणी, या किसानांसाठी ही शर्यत आम्ही आयोजन केलेलं आहे. मग शेतकरी बांधवांनी विनंती आहे की या शर्यतीचा येऊन तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद.